नमस्कार, ही अर्धी जुडी पालक घेतली आहे. ही आता स्वच्छ धुवून आपण मिक्सरमध्ये टाकून घेणार आहोत आणि थोडंसं पाणी टाकून ह्याची प्युरी करून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये एक वाटी मी बेसन टाकते. एक वाटी बेसन टाकून झालं की आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे, पाव चमचा, चवीनुसार मीठ टाकले, चवीनुसार मीठ टाकले आणि एक चमचा साखर टाकली आहे आणि तेल टाकणार आहोत आपण एक चमचा आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा असं. आता हे मिक्सरला फिरवून घेतलं की आपण कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मी पाव छोटा चमचा सोडा टाकला आहे. आता हा सोडा आपण मस्त त्याला हे बॅटर फिरवून घ्यायचं आहे आणि हे ह्या ट्रेमध्ये टाकलं आहे. आता आपण पाणी गरम करायला ठेवायचं तेव्हाच टाकायचा सोडा. सोडा टाकून घ्यायचा, नाहीतर मग आपला ढोकळा फुलत नाही. सगळं ही पाणी गरम करायची तयारी पहिली करून घ्यायची आणि मग नंतर प्युरी करून झालं तर नंतर खाली उतरवून मग आपण त्याच्यामध्ये सोडा टाकायचा. हे बघा किती मस्त शिजला आहे, सुरी पण एकदम क्लिअर आली, म्हणजे आपला ढोकळा तयार आहे. आपण ह्याला बरोबर 20 मिनटं ठेवली आहे गॅसवर. पहिलं 2-3 मिनटं फास्ट गॅसवरती ठेवायचं आणि नंतर मग गॅस मीडियम ठेवायचा. हे बघा किती मस्त जाळी आली आहे ढोकळ्याला. मी असे ढोकळ्याच्या साईजचे कापून घेतले आहेत. आता ही चटणी बनवण्यासाठी मी कोथिंबीर, आलं, लसूण आणि दोन हिरवी मिरची आणि कोथिंबीरमध्ये ना जो आपला ढोकळ्याचा थोडं तुकडे होते 4-5 तुकडे टाकायचे आणि थोडीशी साखर टाकायची. आता हे कढईमध्ये एक चमचा तेल गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण तीळ टाकले आहेत एक चमचा आणि लाल मिरची टाकली आहे. आता ती फोडणी ह्याच्यावरती टाकायची आहे. ती फोडणी टाकून ह्याच्यावरती सगळं असं टाकून घ्यायचं आहे. किती छान मस्त पालकचा ढोकळा खूप छान झाला आहे, एकदम चविष्ट पण झाला आहे. ह्याच्यामध्ये मी काही मिरची नाही वाटली होती म्हणून ही चटणी मस्त आपली 2 मिरची टाकून केली आहे. खूप छान लागला हा हेल्दी हेल्दी नाश्ता. तर तुम्ही हे करून बघा पालकचा ढोकळा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा एकदम मस्त चविष्ट ढोकळा तुम्ही करून बघा. धन्यवाद.